जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर दिवाळी जवळ येते आणि घरोघरी फराळ बनवायला सुरुवात देखील झालेली आहे. तर म्हटलं चला आपण देखील फराळ बनवायला सुरुवात करूया. तर म्हणूनच आज मी छान असा पातळ पोह्यांचा चिवडा बनवतीये, तेही ना काही दोन तीन ट्रिक सोबत. कारण मला बऱ्याच जणांचे पर्सनल मेसेज होते की आम्ही पोह्याचा चिवडा बनवतो पण कुरकुरीत होत नाही किंवा त्याच्यामधले जिन्नस जे आहेत ना ते नरम पडतात किंवा असं ना पोहे भाजल्यानंतर ते असे आकसले जातात, असे बरेच डाऊट होते. म्हटलं चला एक व्हिडिओज बनवूया, छान असा पोह्याचा कुरकुरीत चिवडा बनवूया, तोही अगदी कमी वेळात आणि खायला खूप छान लागतो. तर मी हा चिवडा बनवताना तुम्हाला आज ना दोन तीन मस्त ट्रिक सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमचा चिवडा ना छान असा कुरकुरीत व्हायला मदत होते. तर चला छान दिवाळी निमित्त पातळ पोह्यांचा चिवडा बनवूया. तर मंडळी, हा पातळ पोह्यांचा जो चिवडा असतो ना ते बनवण्यासाठी बाजारात एक वेगळे असे पातळ पोहे भेटतात, तेच तुम्हाला घ्यायचे. हे बघा, बघू शकता किती पातळ आणि मोठ्या आकाराचे पोहे आहेत. तर हे पोहे ना मी ऑलरेडी चाळून घेतलेत. पोह्यांचा चिवडा करण्यासाठी ना नेहमी पोहे ना चाळून घ्यायचे, because त्याच्यामध्ये काही घाण असते किंवा पोह्यांचा जो भुसा असतो ना तो निघायला मदत होते आणि चिवडा कुरकुरीत चांगला असा होतो आपला. तर मी ऑलरेडी चाळून घेतलेला आहे. आता ह्यांना ना कढईमध्ये छान असं थोडं थोडं दोन तीन बॅचमध्ये भाजून घेऊया. तर हे पोहे ना एकदाच भाजायचे नाहीत कधी पण, तुमच्याकडे कितीही मोठी कढई जरी असली ना तरी हे पोहे एकदाच भाजायला जायचं नाही, because दोन तीन बॅचमध्ये भाजलं की कसं त्यांची त्यांची स्पेस त्यांना भेटते आणि मस्त पोहे कुरकुरीत होतात. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न होता ते म्हणजे ताई आम्ही पोहे तर भाजतो पण भाजल्यानंतर ना पोहे असे आकसले जातात, त्यांची साईज लहान होते. तर त्यासाठी मी इथे तुम्हाला ट्रिक सांगते. हे बघा, अगदी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, अगदी चिमूट भरा, ते पोह्यांमध्ये ऍड करायचं आणि मग पोहे भाजायला घ्यायचं. असं केल्याने काय होतं, तुमचे पोहे छान कुरकुरीत भाजले जातात आणि भाजल्यानंतर ते आकसले देखील जात नाही. तर आता माझा गॅस ना इथे मीडियम आहे, हाय फ्लेम नाही केलेली मी. तर छान असे पोहे ना कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे तसेच. तर पोहे भाजले की नाही हे कसं ओळखायचं, तर हे बघा, थोडेसे पोहे हातावर घ्यायचे, गरम आहेत, आणि असे चुरून बघायचे. हे बघा, क्रिस्पी आवाज सुद्धा येतोय आणि छान असे कुरकुरीत सुद्धा झालेत. सो आता हे एका ना थाळ्यामध्ये काढून घ्यायचेत आपल्याला आणि परत अजून थोडेसे जे पोहे आहेत ना आपले उरलेले ते परत ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे. असं केल्याने ना पोहे कुरकुरीत भाजले जातात, त्यामुळे मी इथे दोन ते तीन बॅचमध्ये भाजून घेतेय. आता हे सुद्धा सेम तसेच भाजून घ्यायचेत आपल्याला.
आणि पोहे मिक्स करताना ना अगदी असं असं त्याला ना जास्त प्रेशरने मिक्स नाही करायचं, अगदी हलक्या हाताने पोहे हे मिक्स करायचे आपल्याला, नाहीतर ते असे तुटले जातात आणि मग ते चिवडा दिसायला सुद्धा चांगला दिसत नाही. किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने असं प्रॉपर मिक्स केलं ना तरी देखील चालेल. तर आपण हे बाकीचे सगळे दोन ते तीन बॅचमध्ये ना पोहे भाजून घेऊया आणि एका ताटात काढूया. हे बघा आपले पोहे ना व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. पोहे ना प्रॉपर भाजायचे. बऱ्याचदा काय होतं आपण घाईघाईत ना पोहे भाजू देत नाही किंवा हाय फ्लेमवर भाजतो तर त्यांना लालसर कलर येतो आणि ते नीट भाजले जात नाही. म्हणूनच मी इथे मीडियम टू लो फ्लेमवर हे पोहे भाजून घेतलेत आणि बघू शकता त्यांचा आकार सुद्धा तसाच आहे. आणि हे बघा असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. जर तुम्ही पोहे नीट भाजले नाहीत ना तर चिवडा आपला नरम होतो. त्यामुळे पोहे भाजणं हे म्हणजे पोहे चांगलं भाजणं ना खूप गरजेचं आहे. आता हे पोहे आपण बाजूला ठेवून देऊया, झाकायची वगैरे गरज नाहीये. तुम्ही हे पोहे ना पेपरावर काढू शकता, जस्ट because की मॉइश्चर पकडत नाही पेपरावर काढल्यामुळे. पण मी ताटातच ठेवलंय आणि मोठं ताट घेतलंय, पसरून ठेवलंय, त्यामुळे काही पाणी वगैरे सुटत नाही. सो हे पोहे आपण आता बाजूला ठेवून देऊया आणि बाकीचे जिन्नस तळायला घेऊया. तर मंडळी पोहे भाजून झाले ना एका कढईमध्ये तेल चांगलं कडकडून तापू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा मी जिन्नस ऑलरेडी इथे ना वाट्यांच्या मापाने काढून ठेवलेला आहे. जर तुमच्या घरात कोणता पदार्थ चिवड्यामध्ये आवडत नसेल तर तो नाही टाकला तरी देखील चालेल, पण आमच्या घरात शेंगदाणे प्रचंड आवडतात चिवड्यामध्ये, सो म्हणून मी इथे शेंगदाणे टाकतेय सगळ्यात आधी तर. आणि कुरकुरीत होईपर्यंत चांगलं ना असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलात त्यांना भाजून घ्यायचंय. Because जिन्नस जर नीट भाजले नाहीत ना तर हे सुद्धा नरम तर होतातच, पण बाकीचे आपले पोहे जे आहेत ना तो सुद्धा पूर्ण चिवडाच नरम होतो. तो पूर्ण असे शेंगदाणे फाकेपर्यंत आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलात परतून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत अगदी. जर तुमच्याकडे ती अशी चाळणी असते ना आपलं चहा गाळायच्या गाळणीसारखं काही असेल ना छन्नी वगैरे, तर त्याच्यात ठेवूनच डायरेक्ट तळा. त्याच्यामुळे काय होतं इझिली काढायला पण बरं पडतं आणि करपलं देखील जात नाही. पण आता माझ्याकडे नाहीये ऑप्शन, नाहीये आपल्याकडे काय, सो त्यामुळे मी असंच करतेय. म्हणून मी झारा मोठा घेतलाय जेणेकरून आपल्याला काढायला इझी जाईल. आणि जिन्नस सगळे तुम्ही हाय फ्लेमवर तळले तरी देखील चालतात, काहीच हरकत नाही, पण असं प्रॉपर मिक्स करत राहायचं, नाही तर करपले जातात. तर हे बघा आपले शेंगदाणे छानपैकी भाजलेले आहेत, जास्त करपवायचे नाहीयेत त्यांना. तर हे आता आपण ना ज्या वाटीतून टाकले त्याच वाटीत काढून घेऊया, नाही तर एखाद्या ताटात काढले ना तरी देखील चालतील. हे बघा अगदी असा लालसर कलर थोडासा येईपर्यंत ना तळून घ्यायचेत आपल्याला. हे जास्त तेल ठेवायचं नाही, सगळं निथून काढायचंय आपल्याला. तर आता शेंगदाणे भाजल्यानंतर ना हे बघा मी डालिया सुद्धा इथे घेतलेल्या आहेत, तर आता त्या ऍड करायच्या त्याच्यामध्ये. आणि डाळिया टाकलं ना की पटापट मिक्स करायचं, कारण शेंगदाणे भाजायला वेळ लागतो, त्याच्यापेक्षा निम्मा वेळ सुद्धा ह्याला लागत नाही भाजायला. आणि असं भाजलं की हे पण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय आपल्याला, थोडासा लालसर कलर येऊ द्यायचाय.
कोणतंच साहित्य आपल्याला करपवायचं नाहीये, प्रॉपर तळून घ्यायचंय. हे बघा डाळिया सुद्धा तळलाय की आता गॅस बारीकच केलाय मी ऑलरेडी डाळिया टाकल्या तेव्हा, आणि त्या सुद्धा काढून घ्यायच्यात आपल्याला एका वाटीमध्ये. आता डाळिया भाजल्यानंतर मी इथे खोबरा घेतलेला आहे, असं लॉंग लॉंग चिरून घेतलेत मोठे मोठे तुकडे करून. तर खोबऱ्याला सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय. आमच्या घरात ना मोस्टली खोबरं जास्त आवडत नाही, असं चिवड्यातून बाहेर काढलं जातं, त्यामुळे मी अगदी थोडंसं टाकलेलं आहे. पण खोबऱ्याशिवाय चिवड्याला ना म्हणजे शोभाच येत नाही, तर टाकायला असं इच्छा होते की टाकावं खोबरं, कोणी नाही खाल्लं तरी देखील, म्हणजे खाणारे असतात ते खातात. हे बघा खोबरं सुद्धा मस्त तळू द्यायचं आहे लालसर कलर येईपर्यंत. तेल एकदा तापलं ना की जिन्नस पटापट तळले जातात, त्यामुळे तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता हे खोबरं अजून थोडंसं तळून हे देखील काढून घेऊया आपण. जर तुमच्या घरात ह्याच्यापैकी काही खात नसतील ना कोणी तर स्किप करा, नो प्रॉब्लेम. जे खातात ते साहित्य टाकलं तरी देखील चालेल, काहीच हरकत नाही. आणि आता ना सगळ्यात शेवटी हे बघा मस्त काजू बदाम घेतलेले आहेत मी, एकाचे दोन तुकडे करून घेतलेत. तुम्ही अजून बारीक करू शकता. जर म्हणजे का पोह्याच्या चिवड्यात ना जरा काजू बदाम असले की खूप छान लागतं. बरेच जण मनुका सुद्धा टाकतात, जर तुम्हाला आवडत असेल ते देखील टाका, काहीच हरकत नाही, खूप छान लागतं. आणि हे बघा काजू बदाम जास्त करपवायचे नाहीयेत, नाहीतर कडवटपणा येतो चिवड्यामध्ये. सो हे सुद्धा तळलेलं आहे, काढून घेऊया आपण. आणि आता कढीपत्ता टाकूया ह्याच्यामध्ये, तो सुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आपल्याला. ऍक्च्युली मी कढीपत्ता धुवून ना सुकवून घेतलेला, तरी पण थोडासा मॉइश्चर राहतच, तर आपण कुरकुरीत करून घ्यायचा एकदम. हे बघा चांगला तळू द्यायचा आहे हा कडकडीत अगदी. आणि आता हा सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तर मंडळी पोहे भाजून झाले, सगळे जिन्नस सुद्धा तळून झाले. आता मी सगळं तेल कढईमध्ये जितकं होतं ना काढून घेतलेलं आहे आणि फक्त एक ते दीड पळी तेल इतकं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते कशासाठी, तर आपलं जे पोहे भाजून घेतलेलं ना थोडंसं असं तेलाचं मोहन त्याच्यामध्ये टाकलं ना चिवडा अप्रतिम लागतो. तर आता काय करायचं, तेल तापलं ना कडकडून की मी इथे अगदी थोडीशी मोहरी टाकतीये, अगदी बारीक आहे हा, जाडवाली घेतलेली नाहीये मी, मला आवडते चिवड्यात म्हणून मी ऍड करतेय. थोडंसं हिंग टाकायचंय, जर तुम्हाला चिवड्यात आवडत नसेल ना मोहरी नका टाकू, काहीच हरकत नाही. आणि इथे तुमच्या ग-, तिखट किती खाता त्यानुसार इथे तुम्ही मिरच्या टाकू शकता. मी मिरच्या अगदी एंडिंगला तळलेल्या आहेत, because आपल्याला हे सगळं तेल पोह्यांच्या चि-, पोह्यांमध्येच टाकायचंय, त्यामुळे मी मिरच्या शेवटी तळलेत एकदम. आणि हे सगळे जिन्नस तुम्हाला मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत, जेणेकरून आपल्या मिरच्या ना कुरकुरीत होईपर्यंत तळल्या जातात आणि आतपर्यंत तळतात. तर इथे माझा गॅस मीडियमच आहे, त्याच्यावरच ह्या मिरच्या मस्त कडकडून अशा तळून घ्यायचेत आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्येच मी अर्धा चमचा हळद ऍड करणार आहे.
हळद जास्त टाकायची नाही कारण पोह्याचा चिवडा आहे ना थोडासा असा लाईट कलरमध्ये चांगला दिसतो, त्यामुळे हळद मी अगदी अर्धा चमचा भरच ॲड केली आहे आणि ती सुद्धा मस्त मिक्स करायची आहे. हळद टाकल्यानंतर तुम्ही अजून गॅस बारीक करू शकता, काहीच हरकत नाही, नाहीतर हळद करपली जाते आणि पूर्ण चिवड्याचा कलर चेंज होतो. तर आता आपले सगळे जिन्नस तळलेले आहेत, आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आणि हो मंडळी, एक गोष्ट तर मी विसरलीच तुम्हाला सांगायचं, आता गॅस बंद केल्यानंतर ना हे डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकायचं नाही. हे बघा अजून सुद्धा आपलं तेल गरम आहे. तर आता काय करायचं, जितकं तुम्हाला चिवड्यासाठी मीठ लागणार आहे ना चवीपुरतं ते पण ह्याच्यामध्ये टाकायचंय. मी आधीच टाकलं नाही मीठ, तर आता गॅस बंद केल्यानंतर मी हे मीठ टाकलंय आणि असं नऊ ते दहा सेकंद ह्याच्यामध्ये मिक्स करून मग हे आपल्याला पोह्यांमध्ये टाकायचंय. मस्त असं टाकून घ्यायचंय हे आपल्याला. बघू शकता आत्ताच छान दिसायला लागलाय चिवडा. जर तुम्ही जिरी मोहरी खात नसाल ना तर नाही टाकली तरी देखील चालेल, किंवा फक्त मी आता मोहरीचा वापर केलाय, तुम्हाला जिरा आवडत असेल ना तर ते देखील तुम्ही टाकू शकता. हे बघा कढईत असे थोडेसे पोहे टाकून ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचंय, काहीच वेस्ट नको जायला राव. हे बघा, आणि आता हे गरम आहे ना, सो एक मिनिट ह्याला सोडून द्यायचंय किंवा झाऱ्याच्या साहाय्याने असं मिक्स करायचंय आपल्याला, आणि मग तुम्ही हाताने मिक्स करू शकता. तर आता हे थंड झालेलं आहे, आपण आता ना ह्याला हाताने मिक्स करूया. अगदी असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे हा तुम्हाला, जास्त असं तुम्ही जोरात करायला जाल ना तर आपले पोहे तुटले जातात आणि तो चिवडा मग दिसायला चांगला दिसत नाही अजिबात. आणि मी इथे ना एक ते दीड फक्त पळी तेलाचा वापर केलेला आहे हे मोहन टाकण्यासाठी. जर तुम्ही जास्त तेल टाकाल ना तर चिवडा अगदी असा ऑइली होतो, because आपण बाकीचे जिन्नस सुद्धा आपले ना ह्याच्यामधून काढून घेतलेले आहेत तेलातून. तर हे बघा आता हे असं मिक्स केलं ना की ह्याच्यामध्ये मी इथे ना चमचाभर पिठी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा ॲड करायची आहे. आणि जर तुम्हाला एक घास खाऊन बघायचं मीठ कमी वाटलं ना तर थोडंसं मीठ तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता वरून, किंवा पिठी साखर तुम्ही जेव्हा वाटता ना त्याच्यामध्येच थोडंसं मीठ टाकून वाटलं तरी देखील चालेल. सगळ्या पोह्यांना हळद लागली पाहिजे हा प्रॉपर. अप्रतिम दिसतोय हा पोह्यांचा चिवडा ना, जास्त पिवळा पण चांगला दिसत नाही अजिबात, त्यामुळे मी हळदीचा वापर कमी केलेला आहे. हे बघा सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. कुठे पांढरे पोहे दिसत असतील ना ते सुद्धा ह्याच्यामध्ये घ्यायचेत आपल्याला. आणि बघू शकता आत्ताच आवाज एकदम कुरकुरीत यायला लागलाय राव पोह्यांचा. हे बघा आता मिक्स केलं ना की काय करायचं, जे आपण बाकीचे जिन्नस तळून घेतलेले ना ते एक एक करून ह्याच्यामध्ये टाकायचे. जिन्नस सुद्धा अगदी कुरकुरीत झालेत बरं का. हे बघा डाळ्यांचा तर आत्ताच आवाज यायला लागले करम कुरुम. आणि हे शेंगदाणे, आहा काय कलर आला राव बघा ना चिवड्याला मस्तपैकी. आणि कढीपत्ता तर हे बघा कुरकुरीत झालाय नुसता, अगदी तुकडे पडतायत, तो सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा बघू शकता आपला चिवडा कसला भारी दिसतोय राव.
मी आधी जेव्हा माहेरी असायची ना अजिबात लक्ष घालायची नाही किचनमध्ये, पण हळूहळू जेवणाची इतकी आवड वाढली ना राव की आता असं वाटतं की आज हा पदार्थ बनवलाय, उद्या काय बनवू, परा परवा काय बनवू, असं होतं राव. तर हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करूया. हे बघा, बघू शकता किती सुरेख दिसतोय आपला चिवडा. हे बघा. तर मंडळी अगदी कमी वेळात कमी साहित्यात आणि काहीच जास्त कष्ट न करता आपला चिवडा तयार आहे. बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतोय राव आणि कुरकुरीत तर असला झालाय, काय सांगू तुम्हाला. हे बघा, मी दाखवते, सांगते काय मी तुम्हाला. हे बघा, आवाज बघितला, हे बघा अगदी कुरकुरीत. इवन कढीपत्ता वगैरे सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि चिवडा जर तुम्ही बघाल ना तर ऑइली अजिबात दिसणार नाही. हे बघा, जवळून दाखवते. आणि कुरकुरीत झालाय, त्यातल्या त्यात खमंग सुगंध सुद्धा सुटलाय आणि कॅमेऱ्याच्या मागून मी खाल्लाय सुद्धा, थोडासा छान झालाय बरं का. तर तुम्ही सुद्धा नक्की घरी बनवून बघा आणि मस्त एका डब्यात स्टोअर करून दिवाळी संपेपर्यंत खा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.